नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आपल्या घरातील देवघर आणि देव्हारा कसा पाहिजे, पायरीनुसार मांडणी देवांची कशी पाहिजे, कुठले देव आपण व्यवस्थित कुठल्या जागी ठेवले पाहिजे. अगदी सोप्या भाषेत आणि सोप्या शब्दात मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे, तेच आपण आजच्या भागामध्ये बघूया. बरेच जण अजूनही देवघर देव्हारा त्यांचा चुकीचा असतो, म्हणून हा व्हिडिओ मी करत आहे. आपल्या जीवनामध्ये जे काही अडीअडचणी, दुःख संकट येतात त्यांना प्रामुख्याने पाच गोष्टी जबाबदार असतात. पहिली गोष्ट म्हणजे आपला देवघर आणि देव्हारा हे चुकीचं असणं. त्याच्यानंतर पितृदोष. तिसरी गोष्ट आपली वास्तुदोष, आपली आपली वास्तू व्यवस्थित आहे की नाही. त्याच्यानंतर चौथी गोष्ट आपल आपण कुळाचार व्यवस्थित करतो की नाही आणि आपलं कुलदैवत कुळाचार हे आपल्याकडून व्यवस्थित होतो की नाही, ह्या गोष्टी. त्याच्यानंतर पाचवी गोष्ट गोष्ट जी येते ते आपले प्रारब्ध. तर अशा गोष्टी आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या दुःख संकटांना कारणीभूत असतात. म्हणून पहिलीच गोष्ट यातली आहे देवघर आणि देव्हारा. म्हणून प्रत्येकाने आपल्या घरातला देवघर देव्हारा चेक करा, व्यवस्थित आहे की नाही. आणि आत्ता जी मांडणी मी सांगते ती एकदम अचूक पद्धतीने आहे, त्यानुसार आपली देवघरातली मांडणी आहे की नाही पायरीनुसार ते चेक करा. त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे पूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. प्रत्येक कुटुंबामध्ये देवघर हे असलंच पाहिजे. देवघर विरहित घर जे असतं ते स्मशानासमवेतच असतं असं म्हटलं जातं. जर मुलगा आईवडिलांपासून स्वतंत्र राहत असेल तर स्वतंत्र घरामध्ये सुद्धा वेगळा देवघर आणि देव्हारा आपल्याला पाहिजेच असतो. ईश्वराच्या साक्षीने चाललेला संसार हा चतुर्भुज विष्णूचाच संसार आहे असं मानतात, म्हणून तो शांती आणि समाधानाचा असतो. म्हणून कुटुंबाचे सगळे काही व्यवहार जे असतात, दैनंदिन व्यवहार, ते सर्व ईश्वराच्या साक्षीनेच झाले पाहिजे. म्हणून आपल्या घरामध्ये देवघर आणि देव्हारा असणं खूप आवश्यक आहे. आता शक्यतोवर आपलं जे देवघर आहे ते ईशान्य कोपऱ्यातच असलं पाहिजे. ईशान्य कोपरा म्हणजे पूर्व आणि उत्तर यांच्या मधली जो दिशा असते ती ईशान्य दिशा असते. ईश्वराचे मूळ अधिष्ठान हे ईशान्य दिशेलाच असतं, म्हणून देवघराची योग्य दिशा ही ईशान्य कोपऱ्यामध्येच असते. त्यामुळे कुटुंबाला सुखप्राप्ती आणि ऐश्वर प्राप्त होतं. ईशान्य कोपऱ्यामध्ये जागा नसेल तर पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला तुमचं देवघर तुम्ही मांडू शकता. पूर्व दिशेला देवघर असल्यास ऐश्वर आणि प्रतिष्ठेचा लाभ होतो. आग्नेय दिशेला जर आग्नेय कोपऱ्यामध्ये जर तुमचं देवघर असेल तर होम हवनाशिवाय इतर कुठल्या ज्या सेवा तुम्ही करता त्या निष्फळ ठरतात. कारण की आग्नेय दिशा ही अग्नीची दिशा असते, म्हणून सगळी पूजा आपली सगळी सेवा ही अग्नीमध्ये जाते, म्हणून ती निष्फळ ठरते. आग्नेय दिशेला फक्त आपलं किचनच असावं, आग्नेय अग्नीशी संबंधित असतं, म्हणून आग्नेय दिशेला शक्यतोवर देवघर ठेवू नका. त्याशिवाय दक्षिण, नैऋत्य आणि पश्चिम या तीन दिशांना कधीही कधीही तुम्ही देवघर ठेवू नका. या तीन दिशांना देवघर ठेवल्यामुळे शत्रुहानी संभवते, तसेच आपल्या ऐश्वर्य आणि धनाची हानी होते, म्हणून या तीन दिशेला कधीही देवघर ठेवू नका. तसेच वायव्य दिशेला सुद्धा देवघर ठेवायला चालत नाही. उत्तरेला जर तुम्ही देवघर ठेवलं तर आपल्याला धनलाभ होतो, म्हणून देवघर हे उत्तर, पूर्व आणि ईशान्य या तीनच दिशेला तुमचं देवघर असलं पाहिजे. जर उत्तरेला तुम्ही देवघर ठेवलं तर पूर्वेकडे तोंड करून किंवा पश्चिमेकडे तोंड करूनच तुम्ही देवघर ठेवलं पाहिजे. उत्तरेला देवघर ठेवताना त्याचं देवघराचं तोंड दक्षिणेकडे नको. आता देवघराविषयी बरेच नियम आहे की देवघराच्या वर टॉयलेट नसावं, त्याचप्रमाणे देवघर हे आपल्या शयनगृहामध्ये नसावं, ते असलं तर आपल्याला तिथे सहा फुटाची पार्टिशन करावी लागते. त्याचप्रमाणे देवघराच्या वरती जिना पण नको, त्याप्रमाणे आपलं देवघर हे भिंतीमध्ये कोरलेलं नसावं. अशा भरपूर छोट्या छोट्या गोष्टी आहे की ह्या देवघराबद्दल चुकीच्या असतात, तर ह्याचा सेपरेट व्हिडिओ मी केलेला आहे. त्याचप्रमाणे देवघरात कुठल्या मूर्ती नसल्या पाहिजे याचासुद्धा मी व्हिडिओ केलेला आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण फक्त बघूया की पायरीनुसार देवघराची मांडणी कशी असावी आणि कुठले देव आपल्याकडे असावे. आता सगळ्यात पहिले आपण बघूया की देवघराचं स्वरूप कसं असावं. देवघर हे शक्यतोवर लाकडीच असावं, सागाच्या किंवा शीशमच्या लाकडापासून बनवलेलं असावं. आपल्या घराला जशी लांबी रुंदी उंची असते तशी ही आपल्या देवघराची योग्य लांबी रुंदी उंची पाहिजे. तर देवघराची लांबी रुंदी उंची ही थोडीफार मागे पुढे झाले तरीही चालेल, पण पायऱ्यानुसार मांडणी आपल्या देवघरात देवांची व्यवस्थितच झाली पाहिजे. म्हणून एक आदर्श देवघर कसं असावं, त्याची लांबी रुंदी उंची काय असावी ते मी तुम्हाला सांगते. देवघर हे सतरा बाय सतरा, एकवीस बाय एकवीस आणि पंचवीस बाय पंचवीस अशा मापामध्ये शक्यतोवर तुमचं देवघर असावं. आता माप तुमचं कमी जास्त झालं तरीही चालेल, पण देवघराला आतली जी मांडणी आहे ती तुमची परफेक्ट असली पाहिजे. देवघरामध्ये तीन किंवा पाच पायऱ्या असाव्या. आता प्रत्येकजण आपल्या केंद्रानुसार देवघर बनवत आहे, म्हणून तुम्हाला जिथून तुम्ही देवघर बनवता तिथे जरी तुम्ही फक्त सांगितलं की आम्हाला केंद्रानुसार देवघर बनवून पाहिजे तर ते व्यवस्थित बनवून देतात. देवघरामध्ये तीन किंवा पाच पायऱ्या पाहिजे, शक्यतोवर पाचच बनवून घ्या. देवघर आपण एकदाच बनवतो आणि देवघर देवघर हे फिक्कट पिवळ्या रंगामध्ये असावं. आता पायऱ्यानुसार मांडणी कशी करायची ते आपण बघू, प्रत्यक्षच मी तुम्हाला सांगते. आता बघा की तुमच्या देवघराला पाच पायऱ्या असतात. पाच पायऱ्यानुसार या पहिल्या पायरीवर, ही जी पहिली पायरी आहे या पायरीवर इथे सगळ्यात मधोमध श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो पाहिजे. आणि फोटो जर तुमच्याकडे असेल तर फोटो, मूर्ती जर तुमच्याकडे असेल तर इथे मूर्ती ठेवायची आणि तुमच्याकडे फोटो आणि मूर्ती दोन्हीही असतील तर मागे फोटो आणि फोटोच्या समोर मूर्ती असं तुम्ही मांडणी करायची सगळ्यात वरच्या पायरीवर. आणि वरच्याच पायरीवर स्वामींच्या फोटोच्या डाव्या साईडला, म्हणजे स्वामींच्या डाव्या साईडला जर तुमच्याकडे कुलदेवतेचा फोटो असेल, म्हणजे तुळजाभवानीचा फोटो, महालक्ष्मीचा फोटो, रेणुका देवीचा फोटो किंवा सप्तशृंगी मातेचा फोटो जर तुमच्याकडे असेल तर स्वामींच्या डाव्या साईडला तो ठेवायचा. कुलदेवाचा फोटो जर तुमच्याकडे असेल तर तो स्वामींच्या उजव्या साईडला ठेवायचा इथे. आणि जर दोन्ही फोटो कुलदेवतेचा कुलदेवाचा फोटो जर तुमच्याकडे नसेल तर फक्त स्वामींचाच फोटो पहिल्या पायरीवर येईल आणि मूर्ती असेल तर ती फोटोच्या समोर ठेवायची स्वामींची, म्हणजे स्वामींचं स्थान हे पहिल्या पायरीवर असलं पाहिजे. आता आपण वळूया दुसऱ्या पायरीकडे. ही दुसरी पायरी आहे. सगळ्यात पहिले लक्षात घ्या की हा ईशान्य कोपरा आहे. ईशान्य कोपरा पूर्व म्हणजे इकडे पूर्व आणि उत्तर, उत्तरेच्या मधला ईशान्य कोपरा आणि त्याच्या ईशान्य कोपऱ्याला बरोबर आपण हे देवघर ठेवलं आहे. त्यानंतर ही दुसरी पायरी, ह्या दुसऱ्या पायरीवर आपल्याला कुलदेवीचा टाक पाहिजे, कुलदेवीचा टाक, कुलदेवाचा टाक आणि इथे भैरोबाचा टाक आपल्याला पाहिजे असतो. आता कुलदेवतेचा टाक हा आपल्या स्वामींच्या फोटोच्या डाव्या साईडला पाहिजे, म्हणजे दक्षिणेच्या साईडला, तिकडून दक्षिणेच्या साईडला तिकडून सुरुवात करताना मी सांगते, इथे पाहिजे कुलदेवीचा टाक, त्याच्यानंतर मधले मध्ये तुमचा खंडोबाचा टाक म्हणजे कुलदेवाचा टाक पाहिजे, तुमचं कुलदैवत जे पण असेल त्याचा टाक तुम्ही इथे मध्ये ठेवायचा आणि कुलदेवाच्या टाकाच्या उजव्या साईडला म्हणजे स्वामींच्या उजव्या हाताला भैरोबाचा टाक आला पाहिजे. आता बऱ्याच जणांना आपल्या खंडोबाचा टाक आणि भैरोबाच्या टाकामध्ये कन्फ्युजन होते. खंडोबाच्या टाकामध्ये खंडोबाचा टाक कसा पाहिजे की घोडा आणि म्हाळसा त्या फोटोमध्ये पाहिजे आणि खाली एक कुत्रा पाहिजे. आणि भैरोबाचा भै भैरवांचा जो टाक असतो भैरोबाचा, त्यामध्ये खाली साप असतो आणि हातामध्ये तलवार असते. तर असा भैरवांचा टाक असतो, असं टाक ओळखायचं. त्यानंतर तिसरा जी पायरी असते आपली तिसरी पायरी, त्या तिसऱ्या पायरीवर दक्षिणेकडून सुरुवात करू आपण, म्हणजे स्वामींच्या डाव्या हातापासून आपण सुरुवात करू. इथे सगळ्यात पहिले गणेशाचा म्हणजे मूर्ती पाहिजे, गणेशाची मूर्ती पाहिजे. आणि आपली कुठलीही जी देवघरातली मूर्ती असते त्या कधीही असं म्हणतात की घरातला जो कर्ता पुरुष आहे त्या कर्त्या पुरुषाचा जो अंगठा असतो त्या अंगठ्यापेक्षा उंच कुठलीही मूर्ती आपल्या घरामध्ये नको असते. छोट्या छोट्या मूर्त्या पाहिजे असतात. तर सगळ्यात म्हणजे स्वामींच्या फोटोच्या डाव्या साईडला इथे गणपतीची मूर्ती पाहिजे, डाव्या सोंडेची गणपतीची मूर्ती आपल्याला पाहिजे असते. त्यानंतर गणेशाच्या उजव्या साईडला इथे आपले बाळकृष्णाची मूर्ती पाहिजे असते. बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची. बाळकृष्णाच्या मूर्तीच्या उजव्या साईडला आपल्याला अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. अन्नपूर्णा देवीची मूर्ती आपण तशीच ठेवत नाही, ती तांदळामध्ये ठेवतो. म्हणजे छोट्याशा वाटीमध्ये तांदूळ घ्यायचे आणि त्या तांदूळावर अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आणि प्रत्येक पौर्णिमेला हे तांदूळ बदलायचे आणि त्यातले थोडे तांदूळ आपल्या अन्न तांदूळाच्या साठ्यामध्ये टाकायचे आणि थोडे पक्ष्यांना द्यायचे. प्रत्येक पौर्णिमेला हे बदलायचे. त्यानंतर अन्नपूर्णा देवी म्हणजे साक्षात पार्वतीच असते, म्हणून पार्वती देवीच्या साईडलाच इथे शिवलिंग पाहिजे, म्हणजे महादेवाची पिंड आपण ठेवायची. तर अन्नपूर्णेच्या उजव्या साईडला महादेवाची पिंड आपल्याला ठेवायची आहे आणि महादेवाची पिंड ही नंदी आणि नाग विरहितच पाहिजे. जर तुमची पिंड नंदी आणि नाग त्याला असतील तर ते फार चुकीचं आहे.
तशी जर मूर्ती तुमच्याकडे असेल तर त्वरित ती मूर्ती बदलून घ्या. देवता विसर्जन विधीसुद्धा माझ्या चॅनलवर व्हिडिओ आहे, विसर्जन करून टाका ती मूर्ती. आणि नंदी आणि नाग विरहित तुम्हाला इथे शिवलिंग अर्पण करायचं, स्थापन करायचे आहे, म्हणजे महादेवाची पिंड स्थापन करायची आहे नंदी नाग विरहित. त्यानंतर चौथी पायरी, ह्या चौथ्या पायरीवर तुम्ही पूर्वापार चालत आलेले जे पितरांचे टाक असतात आपल्या घरामध्ये, ते पितरांचे टाक जर असतील तर तुम्ही या चौथ्या पायरीवर ते ठेवायचे. पण टाक हा आपल्याला स्वतः घडवायचा नाही आहे. जर पूर्वापार चालत आलेला हा जर टाक असेल तुमच्या घराण्यामध्ये तरच तो इथे ठेवायचा, स्वतःहून घडवून आणायचा नाही. तर हा पितरांचा टाक जर तुमच्याकडे असेल तर हा चौथ्या पायरीवर ठेवायचा. जर नसेल तर मग तुम्ही त्यानंतरच्या पायरीवर म्हणजे तिसऱ्या पायरीनंतर तुम्ही ह्या गोष्टी ठेवू शकता. आता चौ पाचव्या पायरीवर म्हणजे पाचव्या पायरीवरच्या गोष्टी जर पितरांचे टाक नसतील तर ह्या गोष्टी पण तुम्ही चौथ्या पायरीवर मांडू शकता. आता ह्या गोष्टी कुठल्या आहे पाचव्या पायरीवरच्या, की देवघराच्या डाव्या साईडला म्हणजे स्वामींच्या डाव्या साईडला शंख, उजव्या साईडला घंटा ठेवायची आहे. आणि त्याचप्रमाणे शंखाच्या बाजूला म्हणजे डावीकडून म्हणजे स्वामींच्या फोटोच्या डावीकडून श्रीयंत्र ठेवायचं आहे. आता श्रीयंत्र कसं ठेवायचं, लाल कापडावर, लाल किंवा गुलाबी रंगाच्या कापडावर छोट्याशा आसनावर आपल्याला श्रीयंत्र ठेवायचं आहे. त्यानंतर श्रीयंत्राच्या उजव्या साईडला या साईडनी आपल्याला रुद्रयंत्र ठेवायचं आहे. रुद्रयंत्र हे व्हाईट कलरचं छोटंसं आसन तुम्ही शिवून घ्या आणि छानपैकी व्हाईट रंगाच्या आसनावर तुम्हाला रुद्रयंत्र स्थापित करायचं आहे. आणि त्यानंतर एकदम मंदिराच्या म्हणजे आपल्या देवघराच्या उजव्या बाजूला घंटा आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर इथे सगळ्यात खाली आपण दिवा लावतो. तर अश अशी पूर्ण देवघराची आपल्याला छान सुंदर सुटसुटीत रचना करायची आहे. फार जास्त देव पण आपल्या देवघरामध्ये नसावे, म्हणजे प्रायमरी तुम्हाला सांगते की इतके देव आपल्या देवघरात असलेच पाहिजे, म्हणजे याला ऑप्शनच नाही आहे. फक्त तुमच्याकडे जर पितरांचे टाक नसतील तर काही हरकत नाही. आणि त्याचप्रमाणे श्रीयंत्र रुद्रयंत्र तुम्ही हळूहळू घ्या. पण हे बाकीचे जे देव आहेत, पाच देव म्हणतो आपण, त्या पाच देवांमध्ये गणेश, कृष्ण, अन्नपूर्णा माता, शिवलिंग आणि स्वामींचा फोटो, हे पाच देव तर आपल्या देवघरामध्ये पहिले पहिले तर असलेच पाहिजे. आता नवीन नवीन जर तुमचं लग्न झालं असेल तर हे पाच देव तुमच्याकडे असलेच पाहिजे. की जर मुख्य घरी जर तुम्ही राहत नाही, वेगळे राहत असाल, नोकरीनिमित्त म्हणा किंवा अजून काही कारण असेल, जर तुम्ही वेगळे राहत असाल तर आपण काय करतो, आपल्याकडे टाक नसतात, टाक हे आपल्या मुख्य घरीच असतात, लग्नाच्या वेळी ते घडवत असतो आपण. तर बरे तर असं म्हटलं जातं की आपण वेगळी चूल मांडली ना, मग वेगळी चूल मांडली तर आपले टाक, आपले कुलदैवतसुद्धा आपण टाक घडवून घेतले पाहिजे त्याचे, त्यांनी असं म्हटलं जातं. पण जर हे टाक तुम्ही घडवून घेतले आणि त्या देवघरामध्ये स्थापित केले कुलदेवी, कुलदेवता आणि भैरवाचा टाक, तर त्यांची यथासांग पूजा झाली पाहिजे, म्हणजे रोजच्या रोज पूजा आणि कुळाचार हा प्र वर्षभर कुळाचार कुलदैवत हे झालं पाहिजे. आणि असं होणार असेल तरच हे टाक तुम्ही नवीन घरी तुमच्या वेगळ्या राहत असलेल्या घरी बनवून घ्या. आणि जर तुम्ही हे टाक बसवत नसाल, म्हणजे नाही तुम्ही आणले समजा नवीन घरी तुमच्या, तर प्रत्येक कुळाचाराच्या वेळी वर्षातून जेव्हा जेव्हा कुळाचार करतो, कुलदैवत करतो, जेव्हा खंडोबा नवरात्र किंवा देवीचं नवरात्र असतं, अशा वेळी तुम्ही तुमच्या मुख्य घरी गेलेच पाहिजे जिथे आपल्या देवघरात टाक असतील. म्हणून तुम्ही हे टाक घेणार नसाल तर काही हरकत नाही, पण कुळाचाराच्या वेळी तुम्ही तुमच्या मुख्य घरी गेलं पाहिजे. तर हे त्यामागचं कारण. आता तुम्हाला हे पण क्लिअर झालं की हे टाक असावे की नसावे. नसले तरी हरकत नाही, तुम्ही कुळाचाराच्या वेळी आपल्या मुख्य घरी जायला पाहिजे. असले तर आपल्या इथेच कुळाचार झाला पाहिजे. तर हे मुख्य देव तुमच्या घरी असले पाहिजे. आता श्रीयंत्र रुद्रयंत्राचे वेगळंच महत्त्व आहे. तुम्ही लग्न झाल्यावर हळूहळू श्रीयंत्र रुद्रयंत्र आपल्या देवघरामध्ये स्थापन करा, पण शक्यतोवर स्टार्टिंगला तर हे पाच देव तुमच्याकडे असले पाहिजे. स्वामींचा फोटो किंवा मूर्ती, गणेश, कृष्ण, अन्नपूर्णा, शिवलिंग एवढे पाच मूर्त्या तरी तुमच्याकडे पाहिजे. यानंतर मोरपीस जर तुम्हाला ठेवायचं असते असेल तर आपला जो बाळकृष्ण आहे तर बाळकृष्णाला छानसं तुम्ही आसन करू शकता आणि त्याला मोरपीस लावू शकता. त्याच त्याचबरोबर स्वामींच्या फोटो किंवा मूर्ती जर तुमच्याकडे असेल तर छान सिंहासन तुम्ही करू शकता, छान आसन करू शकता किंवा फोटो असेल तर फोटोच्या मागे छान मोरपीस तुम्ही लावू शकता. मोरपीस लावायचे असेल तर कृष्णाला आणि स्वामींच्या फोटोला तुम्ही लावू शकता. ही पण देव नंतर वाढू शकतात. बऱ्याच जणांकडे विठ्ठल रखुमाई असते, त्याच्यानंतर लक्ष्मीनारायणाची मूर्तीसुद्धा असते. तर ते त्या गोष्टी तुम्हीसुद्धा या तिसऱ्या पायरीवर नंतर ॲडजस्ट करू शकता. आता गजलक्ष्मीसुद्धा आपल्या देवघरामध्ये असली पाहिजे. गजलक्ष्मी जर तुमच्याकडे असेल हत्ती तर गजलक्ष्मी स्वामींच्या फोटोच्या बाजूबाजूला ठेवायची. गजलक्ष्मी वरच्या पायरीवर स्वामींच्या फोटोच्या आजूबाजूला किंवा मूर्तीच्या आजूबाजूला गजलक्ष्मी तुम्हाला ठेवायची आहे, जर असतील तर. नसतील तर काहीही हरकत नाही, तुम्ही हळूहळू रुद्रयंत्र, श्रीयंत्र, गजलक्ष्मी हे नवीन बनवून घ्या आणि अशा प्रकारे स्थापित करा. इथे गजलक्ष्मी तुम्हाला ठेवायची आहे स्वामींच्या फोटोच्या बाजूबाजूला. लग्न झाल्यावर लग्न झालेल्या मुलीला आपली आई बाळकृष्ण देत असते. त्याच्याशिवाय ज्या मूर्त्या असतात त्या त्या मुलीने स्वतःच्या खर्चाने, आपल्या स्वतःच्या पैशाने ह्या घडवून घ्यायच्या असतात असं म्हटलं जातं. म्हणजे आपल्याच पैशाने आपले सगळे देव घडवून घ्यायचे जेव्हा आपण नवीन घरी जातो. तर देवघरातल्या मूर्ती ह्या तीन इंचाच्या, शक्यतोवर तीन इंचाच्या वर देवघरातली मूर्ती नको, छोट्या छोट्या मूर्ती पाहिजे. देवघरात जास्त बाजारसुद्धा करायचा नाही, कमीत कमी मूर्ती पाहिजे. पाच मूर्त्या तरी तुम्हाला पाहिजे. म्हणजे तुम्हाला जसं सांगितलं गणेश, बाळकृष्ण, त्याच्यानंतर अन्नपूर्णा माता, त्याच्यानंतर आपली शिवलिंग आणि नंदी नागविरहित शिवलिंग, त्याचप्रमाणे आपल्या स्वामींचा फोटो किंवा कमळामध्ये बसलेली लक्ष्मी माता. तर असे पाच देवता प्रथम आपल्याकडे पाहिजे. त्यानंतर मंदिराला कधीही कळस नको. कळ त्याच्यानंतर आपल्या देवघरामध्ये एकाच देवाच्या दोन मूर्ती असू नये. म्हणजे त्या दोन जर असल्या तर दोन का दोन्ही काम करत नाही, एकच मूर्ती आपल्याला पाहिजे. समजा गणेशाची तुमच्याकडे मूर्ती पण आहे आणि फोटो पण आहे असं चालेल, मूर्ती आणि फोटो चालेल, पण दोन मूर्त्या एकाच देवाच्या आपल्या घरामध्ये न देवघरामध्ये नको आहे. त्याला आपल्या देवघरात कसं असावं, देव्हारा कसा असावा, देवतांची मांडणी कशी करावी, याबद्दल माहिती. आता देवघरामध्ये काय पूजू नये आणि कुठले देव नसावेत याचा सेपरेट व्हिडिओ मी केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की बघा. तर एवढीच माहिती मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. जर आणखी माझ्याकडून काही सांगायचं विसरलं असेल तर नक्की मला कमेंट करून विचारा, मी सगळ्या प्रश्नांची उत्तरं नक्की देईल. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. श्री स्वामी समर्थ.